नमस्कार.
हा, सुप्रभात.
सुप्रभात.
तर मा मी काल पण माझं नाव सांगितलं होतं आणि आज अनिता ताई सांगतील. अनिता ताईंचं नाव काय आहे? अनिता पाटगावकर, बरोबर ना?
हां. होय.
तर अनिता ताई खूप चांगले आहेत आणि खूप छान गाणं म्हणतात, मस्त आहेत. कसे आहे तुम्ही? मजेत आहे का?
हो, मजेत आहे.
मजेत आहे.
हं.
तर आज अनिता ताईंनी परत एक गाणं आम्ही म्हणणार आहोत. तर गाणं म्हणूया, तिकडं बाहेर बसूया जरा.
हं, हं, हं.
आता आमची कामं उरकत आलेली आहेत आणि आमच्याकडे दुपारी पाहुणेही आहेत मुंबईवरून.
हो. हं, हं, हं.
तर थोडंसं आता आमचा आराम आहे, तर त्या आरामाच्या वेळेत काहीतरी गप्पा वगैरे मारायच्या आहेत आपल्याला. तर आणि ते बाहेर जाऊन आपण काय करणार आहोत?
हां. गप्पा मारणं.
गप्पा मारणार आहोत. म्हटलं मसूर करावी अख्खी. रोज वरण वरण वरण, वरणाचा कंटाळा नाही येत त्यांना, वरण पाहिजेच लहान लेकरासारखं. पण आज म्हणलं अख्खी मसूर कांदा मसाला वगैरे घालून, टोमॅटो घालून पातळ करावी आणि एकच भाजी बनवावी तिखट, कारण रोज दोन भाज्या असतात. तर आज म्हटलं एक भाजी बनवावी आणि लोणचं वगैरे दिलं तर खातात मग त्याच्याबरोबर. तर ही शिजते मसूर. इकडं झालेला आहे भात बनवून, इकडं पोळ्या बनवून ठेवलेल्या आहेत. आईचं काम कसं असतं माहिती आहे का? फटाफट. आणि पोळ्या आपल्या एकदम अशा मऊ लागतात पोळ्या, नाही का? मऊ पाहिजे पोळ्या आणि दाडा नाही येत ना काही आजी लोकांना आपल्या इथं. तर आणि वरण पण पातळ पाहिजे. इकडं आपली मसूर शिजते आणि काम होत आलेलं आहे आपलं. आईचं काम कसं असतं माहिती आहे का? फटाफट. तिला असं टंगळ मंगळ नाही चालत, पटापट कामं पाहिजे. स्वामी समर्थांच्या फुलं पुडी किती मांडलेत बघितलं का तिनं सकाळी आणून. काय मग आज सगळे एकत्र बसलाय गोळा मिळाने? राकेश लांब बसलाय, चाललास का तू?
चालला.
हा,
चार चार चालला, चार.
किती किती चक्रा मारल्या?
चार. चार चक्रा.
आणि भंडारींनी
एक.
किती मारल्या? खरं का खोटं? खरं. पाच चक्रा मारायला सांगितल्यात सकाळी, एक चक्कर मारली नाही. संध्याकाळी मारायच्या सहा वाजता बरोबर, सहा चक्रा. सकाळी पाच चक्रा आणि संध्याकाळी पाच चक्रा. काय कशाला टाळ्या वाजवायल्यात कुमार मॅडम? आणि तर ताई या आपण छान पिके गाणं म्हणूया मस्त पिके. राकेश काय चाललंय मग? झाला खाली निवांत?
चक्कर मारली तिथं बसलाय.
आ तिकडं लांब चालणं झालं नाही ना, जवळच्या जवळ लगेच टेकलाय तिथं दोन चार चक्रा मारून.
चक्कर मारली झालं चक्कर.
दोन चार पाऊल चालतो.
लाल्या पण आलाय तुमच्यापाशी.
काय बसलाय?
हा ना, ती इकडं झोपली आहे.
राजा.
बसली आपली इथे.
होय,
दुसरी कुठून?
मंगलमावशी काय चाललंय इकडं?
काय
हा काय नाही, आता साडे दहा वाजले असतील.
किती वाजले? नाही, नऊ वाजले असतील.
नाही साडे दहा वाजलेत.
ऊन कुठे
म्हणूनच ऊन कुठे गेले, साडे दहा वाजलेत. हा अकरा बघा, अकरा वाजले. माझं बिग फेल. या इकडं अनिता ताई. मी आणि अनिता ताई एक गाणं म्हणणार आहोत छानपैकी, पण माहिती नाही आम्हा दोघींना, मला जमेल का नाही अनिता ताई बरोबर.
इथेच उभी राहते, इथे उभी राहते.
हा या इकडं आपण छानपैकी विठ्ठलाचं गाणं म्हणूया. तर अनिता ताई आणि मला जितकं जमेल तितकं मी म्हणेल.
हा, तुम्ही म्हणा, तुम्हाला म्हण
हा मला जितकं जमेल. लय हवा सुटली. राकेश तू पण म्हणायचंय तिकडं बसून, म्हणणार ना? हा म्हणा, कुठलं म्हणणार आहे?
म्हणायचं. देव माझा विठू सावळा, देवा माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा, माळ त्याची माझी या गळा, देवा माझा विठू सावळा.
जावी त्याची माझी त्याची माझी या
विठुरा आहे पंढरपुरी, वैकुंठच हे भुवरी. विठुरा आहे पंढरपुरी, वैकुंठच हे भुवरी.
पंढरपुरी वैकुंठच हे भुवरी,
भीमेच्या काठी डुले भक्तीचा मळा, आ भीमेच्या काठी डुले भक्तीचा मळा,
भक्तीचा मळा, भक्तीचा मळा, माझा विठू सावळा, हाजिरे रूप
देवा माझा विठू सावळा. साजिरे रूप सुंदरा, कटी झळपे पितांबरा,
जिरे रूप सुंदर
साजिरे रूप सुंदर, कटी झळपे पितांबरा, कंठात तुळशीचे हार, आ कंठात तुळशीचे हार, कस्तुरी टिळा, देव माझा विठू सावळा.
कंठात तुळशीचे हार, कंठात तुळशीचे हार, कस्तुरी टिळा, माझा विठू
देव माझा विठू सावळा.
देव माझा विठू
भजनात विठू डोलतो, कीर्तनी विठू नाचतो. भजनात विठू डोलतो, कीर्तनी विठू नाचतो. रंगून जाई भक्तांचा पाहुनी जळा, रंगून जाई भक्तांचा पाहुनी जळा. देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा.
देव माझा
देव माझा विठू, देव माझा विठू, देव माझा विठू सावळा.
मस्त छान, कसं भारी गाणं म्हणलं. टाळ्या वाजवा. तेवढंच गाणं किती माणूस भजन म्हणताना भजनामध्ये दंग होऊन जात.
छान आहे.
काय बरोबर आहे का ना?
दंग जाते.
छान वाटतं ना मग काहीतरी पाहिजे देवाचं नामचिंतन.
बरोबर आहे. पाहिजे देवाची नामं पाहिजे,
हा
होय.
देवाची नामं पाहिजे ना, छान वाटतं.
हम्म.
हे पण चांगलं काय ना, हे पण त्यांनी बोल पहिलंच बोलवायला पाहिजे ना, म्हणजे माझ्या ध्यानात राहिलं असतं ना.
गाणं ना शिकवत जावा तुम्ही, हा शिकवत जावा.
हो, एका मेरीला शिकवायचं जरा टाइम असला तर.
सुशीला मावशी तुला कोणी बोलवलं खाली?
माझं धुणं झालं. नाही म्हणत.
कोण म्हणते? आम्ही काहीतरी बोललोय का?
नाही मनानेच आहे, मनानेच आलं म्हणायचं.
तू एवढा जिना उतरली तू एकटी
मला आवड आवड वाटते ऐकायची.
ना, आवड वाटायचं जाऊ द्या हो. चल मावशी, जिन्याहून जर ती खाली आली तर काय तुम्हाला सांगायचंय आता?
यायचं मग जम धरायचं त्या ह्याला.
जाम धरायचं नाही, तिला चक्कर येते ना.
मी म्हणते ते गाणं हम आपके है कोणचं म्हटलंय ना तिने.
कोणचे? हा
हा, बोल ना मग.
ला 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 दीदी तेरा देवर दीवाना, दीदी तेरा देवर दीवाना, हरा गुड़ियों को डाले दाना, हरा गुड़ियों को डाले दाना.
पडते मग रोशात.
धंधा है ये उसका पुराना, धंधा है ये उसका पुराना, हरा गुड़ियों को डाले
किती गाणं आवडतं हिला.
हाय राम गुड़ियों को डाली दाना. इतकंच येतं.
हा, किती आवडलं मंगल मावशीला. उठून उठून.
इमली इमली का पेड़.
हा लिम ते ह्याच्यातलं सौदागर.
हा, तुला सगळे गाणे आठवतात.
सौदागर ना, इमली का पेड़ कच्चा का दाना.
तेच त्याच्यातलं सौदागर सौदागर.
परत कुदरत के हैवान.
झाले, एकही गाणं म्हणाली.
तिला पिक्चरचे नाव आठवत आहेत सगळे.
लाल कोको
कपाळी शोभेल का
कपाळ शोभेल का आली केळीवार तुम्हाला शोभेल का?
बाई मी केळवा.
मग तो तुझा ना माझा पगार आहे थोडा, त्यातच जमेल का?
आणि येतं
चला मावशी, ऐकलं काय?
ऐकलं तुझा आणि माझा
परत धोका दे धोका दे धोका, कसं कसं होतंय मला
मग इकडे बघ.
हा, अजून
सांगू कुणाला. एक धो कोल्हापूरला शूटिंग झाली चित्रपटात पाहिलं शूटिंग झाली.
या पिक्चरची कोल्हापूरला शूटिंग झाली होती.
दादा कोंडके आणि उषा चव्हाण.
कोण कोण आहे?
दादा कोंडके आणि उषा चव्हाण.
बापरे,
म्हणजे जोडी दिली त्यांची.
छान. तर आमची मंगल मावशी सगळे जुने पिक्चर बघितलेले आहे मस्तपैकी. सगळे जुने पिक्चर, जुने गाणे तिला आवडतात आणि ती सगळं आठवते. पिक्चरची सुरुवात आणि पिक्चर कुठं निघाला ती पण सांगते ती. आणि क कुठं निघाला म्हणण्यापेक्षा कुठं त्यांनी शूटिंग केली होती, कुठं काय केलं होतं आणि कोण हिरो आहे, कोण गायकार आहे, कोण सगळे, सगळं आमची मंगल मावशी सांगते. हा का नाही का कोण म्हटलं होतं बरं आपल्याला, कोण कोण येणार आहे आपल्याकडे भेटाय?
सुधीर मोघे.
अंकुश चौधरी.
हा
आ अजून कोण येणार आहे?
अंकुश चौधरी. भरत जाधव.
हा, कधी ना कधी तुम्हाला येऊन ही पण लोक भेटतील.
बरं
हा, तर आपल्याला लवकरात लवकर येऊन भेटावं किंवा आपण ते आले होते ना आपल्याकडे ताई ते, तर हा भेटूया आपण.
जग
हा, त्यांना तरी भेटूया.
हा
हा, तर म्हणावं असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद
काशीनाथ घाणे.
आशीर्वाद
आणि आशीर्वाद आहे म्हणावं सगळ्यांना, तुम्हाला भरभरून आशीर्वाद आहे
आशीर्वाद.
आशीर्वाद
ह्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा.
सगळ्याला तुम्हाला भरभरून आशीर्वाद.
आशीर्वाद.
<laughs>